अहो पाहुणं, ते महाराष्ट्र मंडळाचं चैत्र मासाचं नाचगाणं हिथंच आहे ना व?
होय, हयच असा. आमचं कोकणचं बाल्या डान्स पण असा त्यात.
मग आम्ही काही इकडं खुर्च्या उचला आलोय का? आमचं बी गोंधळ आहे त्यात.
झकास. आपण वेगवेगळा कार्यक्रम करण्यापेक्षा एकत्र करायचो का? म्हणजे असा बघा, बाल्या डान्स, गोंधळ, लेझीम एकत्र केलास म्हणजे एक नंबर महाराष्ट्राची लोकधारा कार्यक्रम होतो लो.
भारीच डोसकं हाय राव तुमचं. महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्यासारख्या लोककलावंतांकडून महाराष्ट्र देवाची मानवंदनाच होऊन जाईल की.
लय भारी बोललात बाई. महाराष्ट्र देव माका खूप आवडला.
म्हणजे काय, महाराष्ट्र देवच आहे आपल्या समजांसाठी. आज ही मानवंदना बघायला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं बघा कसं प्रेक्षक मायबाप नवी कापडं घालून नटून थटून गोळा झाल्यात. त्यांना वंदन करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया.
होय महाराजा.
होय.
ओम नमो सद्गुरु गुरुनाथ माझे.
गुरुनाथ माझे,
शिवपुरा चांगदेव बुवा, वाकवली गजानन बुवा, कविराज माझे.
कविराज माझे.
नडगावा गोरी नामदेव नवनाथा वझे बुवा, गुरुनाथ माझे.
ओम नमो सद्गुरु गुरुनाथ माझे.
बोल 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 बजरंग बली की जय.
बजरंगबली की जय.
गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
माझी वादलात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
माझी वादळात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे.
पाहुणं भारीच झाला बरं का बाल्या डान्स, एकच नंबर. ए पोरींनो, चला एका रांगेत उभं राहा, आपल्या गोंधळाची बारी आली.
आईच्या नावाचा गोंधळ मांडीला, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये. नवरूपाची नवलाई आज बसली सिंहासनी, आदिमाय तू भवानी साऱ्या सृष्टीची जननी. नवरूपाची नवलाई आज बसली सिंहासनी, आदिमाय तू भवानी साऱ्या सृष्टीची जननी. आज गोंधळ मांडला ग, आज गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग, गोंधळ मांडला न माझ्या
माय माऊलीचा ग गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग. गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग. Yeah! हळद कुंकूचा मळवट कपाळी भरला, साडी चोळीन आईचा शृंगार सजला. हे हळद कुंकूचा मळवट कपाळी भरला, साडी चोळीन आईचा शृंगार सजला. दीप ज्योतीना लखलखला आई तुझा गाभारा, सौभाग्याचं लेण माऊली दे ग तू आम्हाला. धावून येसी धावून येई संकट काळी शक्ती रूपदाता, शक्ती रूपदाता. गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग, गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग. जीवे भावे ओवाळणी करीतो, तुझी मनाची होती भरली ग. गळा घातली गवऱ्याची महाळ ग, तुझा वाजवितो हाती संभाळ. कुलस्वामिनी अंबाबाई गोंधळाला ये ग, कुलस्वामिनी अंबाबाई गोंधळाला ये ग, गोंधळाला ये.